नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता पाऊस हा चालू आहे. हा जवळजवळ काल संध्याकाळी म्हणजे काल रात्रभर शुक्रवारी रात्री ते शनिवारी सकाळपर्यंत खूप भागामध्ये जोरदार मुसळधार पावसाची बॅटिंग चालू होती. संभाजीनगरच्या बऱ्याचशा गावामध्ये जे आहेत ढगफुटी झाली फुलंब्री तालुक्यामध्ये संभाजीनगरच्या. त्यानंतर जो करमाड पळशी जो बेल्ट आहे अक्षरशः ढगफुटी झाली खूप जोरदार, म्हणजे गावाच्या गावामध्ये जोरदार पाणी वाहायला लागलं. खूप मोठ्या प्रमाणात पिकांचं गावाचं नुकसान झालं. आता देखील तुम्ही पावसाचं प्रमाण बघू शकता, खूप ठिकाणी अतिशय जोरदार मध्यम हलक्या स्वरूपाचा का होत नाही पण पाऊस चालू आहे. कंटिन्यू पाऊस जो आहे तो चालू आहे. तर तुमच्या भागात पावसाची परिस्थिती काय? कारण पाऊस हा उघडलेला होता आणि आता पाऊस येईल हीच एक अपेक्षा शेतकऱ्यांना वाटत होती, त्याप्रमाणे पाऊस चालू आहे. आता आम्ही ज्या स्थिती जिथे आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड जो तालुका आहे मित्रांनो, तर साधारण एक 50 किलोमीटरवर आपण आहोत. हतनूर या गावामध्ये आहे मित्रांनो, म्हणजे संभाजीनगरपासून साधारण एक 50 किलोमीटरवरती त्या ठिकाणी जोरदार पाऊस जो आहे तो चालू आहे. रात्रभर सुद्धा जोरदार मुसळधार पाऊस पडला. आता सुद्धा पावसाची जोरदार बॅटिंग जी आहे ती चालू आहे. हलक्या मध्यम स्वरूपाचा का होत नाही परंतु चालू आहे. कालच्या काही न्यूज ज्या आहेत तुम्ही देखील ऐकल्या असतील की संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली. अनेक व्हिडिओ हे आपल्या समोर आलेले आहेत. ते व्हिडिओ सुद्धा आपण सर्वांसाठी शेअर आपल्या इंस्टाग्राम पेजवरती केलेले आहे. आपण फेसबुकला देखील ते नक्की शेअर करू की नेमकी पावसाची जी परिस्थिती आहे ते एकंदरीत काय, कारण आता खूप चांगला जोरदार मुसळधार पाऊस होतोय. अजून अशीच परिस्थिती 3 ते 4 दिवस वातावरणामध्ये राहील आणि खूप जोरदार मुसळधार असा पाऊस हा जो आहे तो बरसणार. तर एकंदरीत तुमच्या जिल्ह्याची परिस्थिती काय? तर शेतकरी मित्रांनो, या पावसासाठी लाईक करा. अनेक मित्र जे आहेत live आहेत, लाईक करत नाहीये. लाईक फक्त 3 आहेत, live 30 शेतकऱ्यांच्या वर आहेत, परंतु लाईक होत नाहीये. लाईक पावसासाठी तरी व्हायला पाहिजे. पाऊस म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी लाईक करायला पाहिजे. तर फक्त 3 लाईक आहेत. लाईक किती वाढत आहेत मी एक वाट बघतोय की जे शेतकरी live आहेत ते नक्की लाईक करतील. त्या शेतकऱ्यांनी लाईक करायचं या पावसासाठी. आपण त्यासाठी आपल्या सर्वांसाठी व्हिडिओ देत असतो, त्यामुळे लाईक तुम्ही कराल तर सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल, त्यामुळे लाईक करणं आवश्यक आहे.
तर या ठिकाणी पिकांची देखील परिस्थिती तुम्ही बघू शकता. समोर तुम्हाला दिसतंय ते आहेत सोयाबीन आणि जे समोर दिसतोय तो आहे कापूस. एकंदरीत मोसंबीमध्ये आंतरपीक जे आहे ते सोयाबीन घेतलं गेलंय. तुमच्या समोर आहे फुलोरा अवस्थेमध्ये मित्रांनो, कालच्या live मध्ये आपण दाखवलेलं होतं, खूप चांगल्या कंडिशनला आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, पावसाची परिस्थिती एकंदरीत काय आहे ते नक्की सांगा, कमेंट करा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल. लाईक करा. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल, व्हिडिओ बघताय परंतु सबस्क्राईब नाहीये, त्यांनी सबस्क्राईब करा. तर एकंदरीत पावसाची परिस्थिती तुमच्या जिल्ह्यात, गावात काय आहे ते नक्की सांगा मित्रांनो. संदीप कोसे, गाव कोणते? प्रभुजी कोकारे. तर हे गाव जे आहे संभाजीनगरमध्ये कन्नड तालुक्यात हातनूर आहे. बबलू मेश्राम, कुठे पाऊस चालू आहे? तर हा आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाऊस जो आहे तो सुरू आहे, खूप चांगला पाऊस पडतोय. तर तुमच्याकडची एकंदरीत परिस्थिती काय ती नक्की सांगा मित्रांनो, जेणेकरून आपल्या सर्वांना ही गोष्ट कळेल की पावसाची परिस्थिती काय आहे, पिकाची परिस्थिती काय आहे, हे तुमच्या समोर तुम्ही बघू शकता. खूप चांगला जोरदार असा पाऊस हा होतोय. आपल्या समोर एकंदरीत पावसाचे चित्र आहे. सागर देशमुख यांचा मेसेज आहे की अकोला प्रॉपर पाऊस सुरू आहे. म्हणजे हा पाऊस विदर्भामध्ये अकोल्यात देखील चांगला पाऊस पडतोय. एकंदरीत नागपूर किंवा अमरावती या भागातून जर तुम्ही असाल तर नक्की मेसेज करा की त्या ठिकाणची परिस्थिती काय. अकोल्यामध्ये देखील पाऊस सुरू आहे, सागर भाऊंनी आत्ताच आपल्याला अपडेट दिलंय. तर मित्रांनो, नेमकी पावसाची परिस्थिती, कारण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात चांगला पाऊस पडतोय. कारण बऱ्याच दिवसापासून पावसाचा जो गॅप आहे तो पडलेला होता, पिकं पाण्यावरती आलेले होते आणि पिकांना पाण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असल्यामुळे खूप पाऊस येणं जरुरी होतं आणि वेळेवर पाऊस हा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी राहील की पाऊस जो वेळेवर जर झाला तर आपल्या पिकांची परिस्थिती चांगली राहते आणि इन ॲव्हरेजली जे आपण नियोजन करतोय आपल्या पिकाचं ते आपल्याला उत्पादन 100% मिळू शकतं मित्रांनो. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आहे.
तर एकंदरीत तुमच्याकडे देखील काय पावसाची परिस्थिती आहे ती कमेंट करू शकता तुम्ही, कारण हा पाऊस हा फार महत्त्वाचा आणि वेळेवर सर्वीकडे झालेला आहे. तुम्ही पिकांची परिस्थिती बघू शकता. एकंदरीत खूप सारे शेतकरी लाईक करत नाही आहे, तर जे सुद्धा शेतकरी live असतील त्यांनी लाईक नक्की करा. आपण या ठिकाणी live आहोत संभाजीनगर जिल्ह्यामधून. आपण तुम्हाला वेळोवेळी जे अपडेट आहेत ते अपडेट देत असतो मित्रांनो. पावसाची जी कंडिशन ती तुम्ही बघू शकता. तर आपल्याला सोपान पेहरे यांचा देखील मेसेज आलाय, आमच्या इथे पाऊस पडतो आहे. तुमचं जर गाव आणि जिल्हा जर सांगाल तर जिल्हा तालुका तर आपल्या लक्षात येईल सोपान भाऊ. तर तुमचं गाव देखील तुम्ही सांगावं की काय कंडिशन आहे, किती प्रमाणात आहे आणि कोणता जिल्हा तालुका तुमचा आहे ते नक्की सांगा. कारण बऱ्याचशा भागामध्ये ढगफुटी सुद्धा काल रात्रीच्या पावसामध्ये म्हणजे शुक्रवारी रात्रीच्या आणि शनिवारी सकाळी सकाळी झालेली आहे. एकंदरीत पावसाची परिस्थिती ती झाली की कुठं खूप जोरदार पडतोय तर कुठं हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. एकंदरीत आता आपण बघतोय की हलका हलका ते मध्यम पाऊस पडतोय, परंतु ढगफुटी सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या सर्वांचे अपडेटसाठी खूप खूप धन्यवाद.